जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सहा मे सोळाशे पंचावन्न, लोहगड परिसरात मराठी फौज व रयतेचा चिवट प्रतिकार. आजच्या दिवशी दाऊद खानाने लोहगड परिसरात टेहाळणी पथक पाठवले, पण अकस्मात मराठे त्या पथकावर तुटून पडले. मोगल सैन्याची ताकद कमी पडते हे लक्षात आल्यावर दाऊद खानने मिर्झा जयसिंग, अचल सिंग आणि कुतुबुद्दीन खान यांना पुढे पाठवले. तरीही मराठी फौज आणि रयतेने शर्थीने प्रतिकार करत आपले स्वाभिमान टिकवला. गरीब रयतेची झुंज आणि मराठी चिवटपणाची चमक पाहून दाऊद खान मेटाकुटीला आला. हा दिवस मराठी स्वराज्य संकल्पातील जनतेच्या प्रतिकार शक्तीचे एक ज्वलंत उदाहरण ठरतो. सहा मे इसवी सन सोळाशे सदुसष्ट, औरंगजेबाचा महाराजांशी तह. आजच्या दिवशी औरंगजेब बादशहाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या वकिलास बोलावून सांगितले की तुमचे अपराध आम्ही माफ केले आहेत आणि तुमच्या मुलाला म्हणजेच युवराज शंभूराजे यांना चाकरीस ठेवून घेतले आहे. जो विजापुरी मुलूक तुम्ही जिंकलात तो तुम्हालाच देऊ आणि तुम्ही स्वतःचेच ठिकाणी कायम राहा. तुमच्याकडील प्रत्येक महाल तुम्ही शहेजादा मोहम्मद मुअज्जमकडे रुजू करा. औरंगजेब बादशहाने महाराजांना सांगितले की तुमचे अपराध माफ होतील जर तुमच्या मुलास हजर ठेवले आणि विश्वासू जामीन दिला. महाराजांच्या वकिलास कैदेतून सोडले गेले आणि दिल्ली दरबारात ठेवण्यात आले. त्यानंतर औरंगजेबने महाराजांशी तह केला आणि महाराजांच्या महालांची लूट आणि ऐवज स्वतःकडे ठेवण्याची परवानगी दिली. युवराज शंभूराजे यांना पुन्हा मनसबदारी मिळाली आणि महाराज दक्षिणेत राहिले. महाराजांचा मूळ जहागिरी व सरदेशमुखी या भागांवर महाराजांचे अधिकार कायम राहिले, पण त्यांचे इतर महाल शहजादा मुअज्जमकडे देण्यात आले. सहा मे इसवी सन सोळाशे अठ्ठ्याऐंशी, शहेजादा अकबरासंदर्भात इंग्रजांचे पत्र. शहेजादा अकबराने इराणला जाण्याचा निर्णय घेतला आणि यासाठी त्याने जहाजांची तयारी केली. राजापुराहून ती जहाज येईपर्यंत आणि इराणच्या शहाकडे फरमान मिळेपर्यंत शहेजादा अकबर भडोचला सुरक्षित राहिला. राजापूरच्या फ्रेंच व वेंगुर्ल्याचे डच व्यापाऱ्यांकडून जहाजांची योजना केली. त्यानंतर शहेजादा अकबर इराणला गेला. इराणच्या शहाने शहेजादा अकबरला मदत केली आणि त्यांच्या उद्देशाचा सफल परिणाम झाला. एक इंग्रजांचे पत्र उपलब्ध आहे ज्यात इराणच्या शहाने शहेजादा अकबरला साठ हजार स्वारांची मदत केली. मात्र जर ही मदत पुरेशी ठरली नाही तर इराणच्या शहाने मोठे सैन्य घेऊन शहेजादाच्या पाठोपाठ निघण्याचा इरादा दर्शवला. इराणच्या शहाने शहेजादा अकबरला दिल्लीच्या तख्तावर बसवण्याचे वचन दिले आणि दाढीची शपथ घेऊन त्याने वचन दिले की शहेजादा त्याच्या ध्येयात यश मिळवून देईल. या पत्राद्वारे शहेजादा अकबरच्या पुढील हालचालींवर प्रकाश पडतो आणि त्याचा इराणच्या शहाशी असलेल्या राजकीय संबंधांची माहिती मिळते.